नमस्कार मैत्रिणींनो, मी आज पुन्हा एकदा आणखी एक वाळवणीचा पदार्थ बनवला, ते म्हणजे पांढऱ्या शुभ्र कुरकुरीत बटाट्याचा किस. अजिबात तेलकट होत नाही जर या टिप्स वापरल्या तर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याकरिता 1 किलो बटाटे तासाभरापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता यांची आपण साल काढून घेऊयात. व्यवस्थित असे साळून घेतले की लगेचच थंड पाण्यामध्ये हे जरा वेळाकरिता ठेवून द्यायचे, म्हणजे काळे पडणार नाहीत. संपूर्ण बटाटे साळून झाले की लगेचच थोड्याशा जाडसर किसणीने बटाटा आडवा धरून व्यवस्थित असा किसून घ्यायचा. यामुळे बटाट्याचा छान असा लांबसडक किस तयार होतो. तुम्ही बघत असाल तर बटाटे किसण्याकरिता मी परातीचा वापर केलाय आणि त्यामध्ये देखील पाणी होतं. आता हे पाणी आपण पुन्हा एकदा बदलवणार आहोत. दुसऱ्या पाण्यामध्ये मी हा बटाट्याचा किस टाकला आणि रात्रभराकरिता झाकून ठेवला. दुसऱ्या दिवशी बघा, हा बटाट्याचा किस व्यवस्थित असा भिजला गेलाय, थोडासा कडक झालाय, याचा संपूर्ण स्टार्च निघून गेला होता. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये संपूर्ण बटाट्याचा किस मावेल इतकं साधारणतः 4 ते 5 तांबे पाणी, 4 ते 5 चमचे मीठ आणि अर्धा चमचा तुरटी टाकली. पातेल्यावर झाकण ठेवून या पाण्याला छान अशी खळखळ उकळी काढून घेतली. उकळत्या पाण्यामध्ये लगेचच हा बटाट्याचा किस छान असा निथळून घालायचा आणि जराही झाकण न ठेवता 7 ते 8 मिनिटाकरिता हा किस अर्धवट शिजवून घ्यायचा, साधारणतः 70 ते 80%पर्यंत. बघा, या पद्धतीने किस दाबून बघायचा, जर असा प्रेशर देऊन तुटला जायला हवा. लगेचच संपूर्ण किस निथळून घेऊयात आणि एखाद्या कापडावर हा किस उन्हामध्ये छान असा सुकवून घेऊयात. हा किस व्यवस्थित असा पसरवून टाकायचा, जास्त एकावर एक न टाकता वाळवल्यामुळे तो अजिबात चिकटत नाही. तर बघा, एक दिवस कडकडीत उन्हात हा किस वाळवल्यानंतर आपला बटाट्याचा किस पांढरा शुभ्र असा लांबसडक तयार झालेला आहे. लगेचच तळून बघूयात. तळण्यापूर्वी तेल मी कडकडीत गरम करून घेतलं होतं, ज्यामुळे आपला तळलेला किस अजिबात तेलकट न होता व्यवस्थित असा फुलला जातो. तर तुम्ही सुद्धा या संपूर्ण टिप्स वापरून हा लांब सडक आणि पांढरा शुभ्र बटाट्याचा किस नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. डिटेल रेसिपीकरिता यूट्यूबवर खाद्यप्रेमी पेजला फॉलो करा. Bye bye.